लोहा कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या काही दिवसापासून सतत पाऊस पडत आहे, परंतु दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी मध्यरात्रीनंतर पावसाने या मतदारसंघामध्ये हाहाकार माजवला. नदी नाले तुडुंब भरून जात आहेत. अप्पर मानार, लोअर मानार हे प्रकल्प सुद्धा ओव्हरफ्लो झालेले आहेत. या भागात झालेल्या एकंदरीत पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी प्रत्यक्ष बहादरपुरा येथे महामार्गावरील असलेला जो पूल आहे त्या पुलावर जाऊन त्या परिस्थितीची पाहणी केली. पाहणी करत असताना त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी थेट संपर्क साधला आणि या भागातल्या परिस्थितीची इत्यंभूत माहिती आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना दिली. आणि गेल्या या काही दिवसापासूनच्या पावसापेक्षा आज झालेला जो पाऊस होता तो भयावह पाऊस होता. दोन्ही तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीची नोंद झाली, पुलावरून पाणी जात होतं. काही माणसं जे काही म्हणजे पुरामुळे अडकून पडले, त्यांना काढण्याचा प्रयत्न झाला, काढण्यात आलं. या संबंधीची माहिती प्रताप पाटील चिखलीकर यांनी अजितदादाला दिली. अजितदादांनी सरळ त्यांना सांगितलं का हेलिकॉप्टरची वगैरे काय आवश्यकता आहे का, एनडीआरएफच्या टीमची काय गरज आहे का? परंतु आमदार चिखलीकर यांनी एनडीआरएफची टीमची आवश्यकता असून ती दिलं तर अतिशय चांगलं राहील अशा पद्धतीनं त्यांनी बोलल्यानंतर अजितदादा पवार यांनी त्यांना होकार दिला. त्यामुळं लोहा कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये एनडीआरएफ ची टीम अजितदादा पवार पाठवतील अशा पद्धतीचं सूचक वक्तव्य अजितदादा पवार यांनी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांना देऊन आश्वस्त केलं.
आणि कडू तीव्र होताना आपल्याला पाहायला मिळतात.
योगेश
हा अतिशय एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहतोय. या पद्धतीने सरकारने शेतकऱ्यांचे संतोष मिळाल्याची घोषणा केली होती आणि आमदार प्रतापराव चिखलीकर यांनी आता अजित पवार यांनी व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून स्वतः या जिल्ह्याची सध्याची परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि शेतकऱ्याला जे आहे ते दिलासा देण्याचा विनंती करताना पाहायला मिळतात.
निघते का? हो, हो, हात हात साहेब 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 आत्ताची परिस्थिती आहे दादा, आता मी साईडवर उभा आहे.
आणि जे आहे ते या
पहाटे चार वाजल्यापासून एवढा मोठा पाऊस आहे की मागे एकोणतीस तारखेला झाला त्याच्यापेक्षाही मोठा पाऊस सुरू आहे. हा दादा, हा कंधार कंधार तालुक्यामध्ये अप्पर मनार आणि लोअर मनार हे मनारचं चित्र आहे दादा.
नाही नाही लोक काढले, लोक तीन लोक अडकले होते, आपण लोक काढले त्यांना, परंतु घराची मोठी पडझड होत आहे आता सध्या. नाही, हेलिकॉप्टर पाठवायची आता गरज नाही आहे, परंतु धोके म्हणजे एकोणतीस तारखेच्या पावसाच्या हा ती टीम नाही, एन डी आर एफची टीम एक लागेल इथे. हा, कंधारमध्ये, कंधार लोहा म्हणजे हा कंधारला हे कंधारचं चित्र दाखवलं जाणार आपल्याला मी आता. हा,
दादा दादा एक मिनिट एक मिनिट दादा एक मिनिट.
ते पाणी पडल्यामुळे
दादा, टीव्ही नाईनच्या माध्यमातून काही नागरिकांना आवाहन करायचंय का?
पाऊस पडायला मोबाईल.
हा दादा, दा, दादा आता शेतकऱ्याला जे आहे ते दादा आता शेतकऱ्याला जे आहे ते ठोस मदतीची अपेक्षा आहे. नांदेड जिल्ह्यात जे आहे ते मोठं नुकसान झालंय.
त्यांनी आपल्या संवाद साधलेला आहे. परिस्थिती अतिशय भयानक आहे, मोठ्या प्रमाणावर मदत झाली पाहिजे. आणि पूर्वी शेतीचं जे नुकसान झालंय त्याबरोबरच आता दुपटीनं घराचं नुकसान वाढतंय, त्याच्यामुळं चांगली चांगली घरं आता जमीनदोस्त होतात की काय असं चित्र निर्माण झालेलं आहे. त्याच्यामुळं आपल्यामार्फत नागरिकांना पण माझं आव्हान राहणार आहे की आपण सुरक्षित स्थळी थांबा. घर पडलं तर आपण घर देऊ शकतो, काही नुकसान झालं तर नुकसान भरपाई देऊ शकतो, पण जीवितहानी भरपाई आपण देऊ शकत नाही. त्याची काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे, अशा पद्धतीचं आव्हान आहे. निश्चितपणानं मी दादांशी आता बोलणं झाले, माननीय मुख्यमंत्री महोदयांशी बोलेल आणि अधिकची मदत लोकांना कशी करता येईल याचा निश्चितपणाने प्रयत्न
तर आपण बघतोय तुम्ही सातत्यानं प्रयत्न करतायत. नांदेड जिल्ह्यातील दहा आमदार महाविकास.
जोर लावतायत. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री स्वतः पूर हानीची पाहणी त्यांनी केलेली आहे, त्यांना सगळ्या लोकांच्या भावना कळलेल्या आहेत. त्यामुळे.